नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या युट्यूब चॅनलवर. तर हे बघा, असं वारं सुरू आहे सध्या आणि आता एकदम थोडी भुरभुर आली होती, आबाळ आलंय आणि आता कोळपायला सुरू आहे आपलं. तिथं दिसतंय का बघा, सोयाबीन कोळपायला सुरू आहे. तर सगळ्याच्या शेतांनी सुरूच आहे जवळपास कोळपायला. इकडं नाही दिसणार, इकडलं दाखवतो. दादा ह्याच्या खालचं तुकडं कोळपायला लागले, तिकडलं पलीकडचं शेत कोळपून आले आता. आणि ते ह्या तुकड्यानंतरचं तुकडं कोळपाय सुरू आहे, त्याच्यानंतर हे कोळपणार आहेत आणि त्याच्यानंतर मका. असं कोळपण सुरू आहे आणि वारं असं सुटलंय. आता थोडी भुरभुर आली होती, वाटलं पाऊस येते का काय की, कारण मग कोळपण थांबते पाऊस जर जास्त वाढला तर. आणि इतके दिवस म्हणजे अजिबातच पाऊस पडला नाही, पण आता आज जरा भुरभुर आली होती आणि हे वारं सुटलंय बघा असं. आणि शेळ्याला टाकले भुसकट खायला. आता काय झाले, थोडे जे खालचे हे काय म्हणता येईल त्याला, दांडे आहेत ह्याचे घासाचे, ते निब्बर झाले आणि ते जसंच्या तसं टाकलं की असं ठेवायला लागले आता. म्हणून आपण कुट्टी करायला सुरू केले कालपासून. ही कुट्टी केलेली हातगा, शिवरी, सुबाबळ ह्याची कुट्टी केली आपण. आणि जर त्याच्यात कडबा टाकला तर काय करतात, कडबा बाजूला सारतात, सारण्याच्या नादात ते खालीच पाडतात आणि मग नुसतं हिरवं हिरवं खाऊन घेतात. त्याच्यामुळे आपण फक्त हिरव्या चाऱ्याची कुट्टी केलेली आहे. आता सध्या सकाळी तसंच टाकलं होतं, लाईट नव्हती म्हणून. आणि आता त्यांना हे टाक गुळी टाकलेला आहे. आज दादा तिकडे, आज माझ्यावरच काम आहे. हे शेत आपण घे विकत घेतलेलं आहे, हे अर्धा एकर, तर त्याच्यात कमी आहे ते दोन तीन गुंठे, ते आपण अर्धा एकरचे पैसे दिलेत, पण कमी असल्यामुळे आपण पैसे भरलेले आहेत मोजणीला आणि त्याचं काम आहे म्हणून साहेब गेलेत आंबेजोगाईला. तर पीस टाकलेला आहे म्हशीला आणि गाईले दोन्ही. दादानं ती कट करून आणून ठेवलाय हिरवा चारा. झालं का? किती राहिले?
वरलं कुठे गेले आता नेमकं? तर ह्या आहेत कोंबड्या. परवा दिवशी एकवीस दिवसाचं वॅक्सिनेशन झालं आहे. ती छोटी पिल्ले आहेत बघा, एकवीस दिव बावीस दिवसाची इथे आता एकवीस दिवसाचं वॅक्सिनेशन झालं यांचं. सकाळी एक माणूस आलो होतो कोंबड्या घेण्यासाठी. चारशेला गेलो होतं ह्या मोठ्या कोंबड्या, पण आपण विकले नाहीत. आपण आता यावर्षी अंड्याचं सुरू करणार आहोत. थोडे थोडे आतापासूनच म्हणजे द्यायला सुरू केले की म्हणजे ह्यांच्याकडे अंडे मिळतात हे कळलं की मग ते थंडीत पण आपल्याला अंडे मागतील. आपल्याला थंडीत ही पिल्ले अंडे देणार आहेत. हे आता बावीस दिवसाचे आहेत, तर नोव्हेंबरपर्यंत अंडे सुरू होते त्यांचे. आणि थंडीत ह्याच्यातले पन्नास जरी धरल्या कोंबड्या तरी तीस ते पस्तीस अंडे दररोज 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 मिळायला लागतील आपल्याला. आणि आपण कोंबड्याचं यावर्षीपासून अंड्याचं यावर्षीपासून सुरू करणार आहोत. तर ह्या मोठ्या जे आहेत त्या कोंबड्याच आहेत आणि वीस आहेत. तर ते आता तीन चार तीन चार रोज अंडे निघालेले आहेत आणि आपण यावर्षीपासून अंड्याचं पण सुरू करणार आहोत. हे असे डबे ठेवलेले आहेत अंडे देण्यासाठी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.